नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण स्पीड आणि ॲक्युरसी कशी वाढवायची याबाबत माहिती बघणार आहे. तुम्ही बऱ्याच जणांनी लेसन कंप्लीट केले असतील, जसे की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो how to improve typing speed from basic to advance, आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेसन बाबतीत बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर केले होते आणि त्यामध्ये सांगितलं होतं की पॅसेजमध्ये स्पीड आणि ॲक्युरसी कशी वाढवावी. मी ते लगेच सांगणार नाही, तर नंतर सांगेल. तर आता त्याला भरपूर दिवस झालेत, तर आता वेळ आलेली आहे पॅसेजबाबत बोलण्याची. ज्यांनी अजूनही लेसन कंप्लीट केलेले नाहीत किंवा ज्यांचे लेसन सुरू आहेत तर त्यांना माझी एक सूचना आहे की तुम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवा, आपले आधीचे सर्व व्हिडिओ बघून काढा, तुमचे लेसन सर्व कंप्लीट करा आणि मग हा व्हिडिओ बघा, कारण की या बाबतीत आपण प्युअरली पॅसेजमध्ये स्पीड आणि ॲक्युरसी कशी वाढवावी याबाबत माहिती बघणार आहे. तर बघा, तुम्ही लेसन कंप्लीट केल्यानंतर आता पॅसेजला हात घातलेला आहे, तुमची स्पीड येत नसेल, ॲक्युरसी म्हणजे चुका भरपूर होत असतील, त्याचं तुम्हाला टेन्शन येत असेल तर काही टेन्शन घेऊ नका. ह्या गोष्टी नॉर्मल आहेत सुरुवातीला, कारण की ते स्किल आहे, ते डे बाय डे वाढणार. असं रात्री अभ्यास केला आणि उद्या पेपर दिला असला प्रकार ह्या स्किल टेस्टमध्ये होत नाही. तर बघा, तुम्ही जेव्हा आता प्रॅक्टिसला बसता तेव्हा आता मी इथून पुढे ज्या गोष्टी सांगणार आहे त्या सर्व तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून तुम्हाला परत परत व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही, आणि जर विसरले तर मग परत व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही टायपिंगला प्रॅक्टिसला जाता रोज, तर प्रॅक्टिस करत असताना सुरुवातीला तुम्ही एक लेसन टाईप करा. आता एक लेसन याचा अर्थ कुठला तरी सब लेसन, पूर्ण एक मुख्य लेसन नाही, कुठला तरी एक सब लेसन कंप्लीट करा. त्याच्यानंतर तुम्ही पॅसेज टाईप करायला लागा. पॅसेज टाईप केल्यानंतर पुन्हा जेव्हा तुमची प्रॅक्टिसचा टाईम संपतो तेव्हा एंडिंगला परत एक लेसन टाईप करा. म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ काय आहे की लेसन जे आहे ते तुम्हाला थांबवून चालणार नाहीत, तर लेसन हे कम्प्लीटली तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत टाईप करायचे आहेत. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही टाईप केले तर तुमचे पूर्ण लेसन परत एकदा होतील. आणि प्लस एक काय करा, एक छोटासा कागद किंवा मोबाईलमध्ये किंवा एका छोटीशी डायरीसोबत ठेवा, म्हणजे कुठले लेसन तुम्ही कंप्लीट करताय ते बऱ्याच वेळा कन्फ्यूज होते, हा केला तो केला, सर्व लेसन लिहून ठेवा आणि नोट डाऊन करा, हा झाला हा झाला हा झाला, ठीक आहे. आता ही एक मेथड झाली. प्लस दुसरी एक मेथड अशी आहे की तुम्ही शनिवार किंवा रविवार असा कुठला तरी एक दिवस ठरवून ठेवा की त्या दिवशी तुम्हाला सर्वच्या सर्व लेसन टाईप करायचे आहेत. ते कशा पद्धतीचे, म्हणजे मी हे गृहीत धरतोय बरं का की तुम्ही व्यवस्थितरित्या सर्व लेसन टाईप करून झालेले आहेत, तुम्हाला अक्षर ओळख झालेली आहे, तुम्हाला पॅसेज टाईप करता येतो, हे सर्व गृहीत धरून मी तुम्हाला सर्व सांगत आहे, ठीक आहे. हे जर तुम्हाला येत नसेल तर कृपया करून हा व्हिडिओ बघू नका आणि आधीचे व्हिडिओ सगळे बघा आणि लेसन कंप्लीट करून या.
तर बघा, आपण कुठे होतो, परत एकदा एक आणखी ट्रिक कुठली आहे की शनिवार रविवारी असा एक तुम्ही दिवस ठरवून घ्या कुठला तरी आठवड्यातून एक, की त्या दिवशी तुम्ही complete passage type complete lesson type करा. ते कसे, तर आता कंटाळवाणे वाटतात परत परत लेसन टाईप करणं, परंतु एक साधारणतः 4-5 4-5 ओळी प्रत्येक सब लेसनमधल्या जर टाईप केल्या तर तुमचे कंप्लीट लेसन एकाच दिवसात होऊन जातील, कारण की तुमचा बऱ्यापैकी हात बसलेला आहे कीबोर्डवर. झालं, ही दुसरी टिप्स. आता आपण प्रमुख मुद्द्याला हात घालूया, तो म्हणजे स्पीड आणि ॲक्युरसी. आता आपण इथं सध्या ॲक्युरसीच्या बाबतीत बोलूया की ॲक्युरसी वाढवण्यासाठी काय करायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही जेव्हा पॅसेज टाईप करता तेव्हा तुम्ही टायमर अजिबात लावू नका, टायमिंगचा अजिबात दडपण घेऊ नका, टायमर ऑफ करा. बऱ्याच सॉफ्टवेअरमध्ये तशी सुविधा आहे टायमर ऑफ करण्याची, आणि जर तुम्ही नोटपॅड वर्डपॅड वर्डमध्ये जर टाईप करत असाल तर नो प्रॉब्लेम. तर बघा, टायमर ऑफ करा आणि तुमचे सलग किमान 5-6 पॅसेज टाईप करा आणि त्याच्यामध्ये तुमचा भर हा शब्द न चुकण्यावरच असला पाहिजे. तुमचा भर हा वेळेचं कुठलंही दडपण न घेता वेळेत पॅसेज कंप्लीट करावा याच्यावर तुमचा भर नसला पाहिजे. तर तुम्ही अशा प्रकारे पॅसेज टाईप करा. त्याच्यानंतर 5-6 पॅसेज टाईप केल्यानंतर एक शेवटी 1-2 पॅसेज हा टायमिंग लावून टाईप करा, तुम्हाला तिथे तुमची ॲक्युरसी वाढलेली दिसेल. आता हा ॲक्युरसीचा मुद्दा झाला. ॲक्युरसीच्या बाबतीत मी आणखी पुढे तुम्हाला थोडं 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 थोड्या टिप्स देत चालेल, कारण की एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या थोड्या कंटाळवाण्या वाटतात. आता हाच व्हिडिओ खूप लांबणार आहे बऱ्यापैकी, पण याच्यानंतर पण मी थोडं थोडं थोड्या थोड्या टिप्स तुम्हाला देत जाईल. तर बघा, आता आपण स्पीडकडे वळूया. स्पीड वाढवण्यासाठी काय करावं, तर बघा, स्पीड हा ॲक्युरसी नंतरच तुम्ही स्पीडकडे वळा. सुरुवातीला ॲक्युरसीवर काम करा, कारण की बऱ्याच वेळात वेग वाढवण्याच्या नादात आपण ॲक्युरसीकडे दुर्लक्ष होते आणि ते एकदा का तुम्ही चुका करायला लागले की ते चुका तुम्हाला शेवटपर्यंत कठीण जातात. दुसरी गोष्ट, ॲक्युरसीच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की काही पॅसेजमध्ये असे कीवर्ड्स असतात की ते वारंवार वारंवार तुम्हाला येतील म्हणजे येतीलच पॅसेजमध्ये. तो कुठल्याही प्रकारचा पॅसेज असू द्या, आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये सुद्धा तुम्हाला ते तसले शब्द येतीलच, जसे की आणि, व, पुन्हा, परंतु, फुलस्टॉप, कॉमा हे असले शब्द येतीलच तुम्हाला. तर मग ह्या शब्दावर तुमचा असा प्रचंड वेग असला पाहिजे. आणि टाईप करत असताना जसं की तुम्ही एक सिंगल कॅरेक्टर टाईप करताय ह्या टाईपनं तुमचा स्पीड असला पाहिजे आणि एका स्ट्रोकमध्ये एकदम कंप्लीट, बघायची सुद्धा गरज नाही, मिस्टेक तर अजिबात नसली पाहिजे अशा शब्दांमध्ये. तर असे कीवर्ड जर तुम्हाला लिहून ठेवता आले तर अधिक चांगलं होईल, तुम्ही त्याच्यावर काम करा, ठीक आहे. पण आता स्पीडकडे वळूया आपण. स्पीडच्या बाबतीत बघा, सर्वात पहिल्यांदा काय करा तुम्ही, जी आपली ही रेग्युलर तुम्हाला मेथड सांगितली ती मेथड तर तुम्ही कंटिन्यू कराच, प्लस तुम्ही आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस असं ठरवा की तुम्हाला वर दिलेला पॅसेज काय आहे, कसा आहे, म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये बरं का, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. एक सिम्पली पुस्तकाचं एक पान घ्या आणि ते पूर्ण पेज दोन पेज टाईप करायला लागा. सलग 20 ते 25 मिनिट किंवा अर्धा तास तुम्ही टायपिंग करत राहा आणि मॅन्युअली त्यातल्यानंतर कंप्लीट झाल्यानंतर चुका शोधा. ह्यामुळे काय होईल बघा, PSIचं ग्राउंड 1600 मीटर असते, परंतु त्यांना 1600 मीटर प्रॅक्टिस करत नाहीत ते रोज, त्यांना 5 किलोमीटर 10 किलोमीटर पळवतात. तसंच तुम्ही करा, तुमचा पॅसेज हा 10 मिनिटाचाच असणार, परंतु तुम्ही 25 मिनिट 30 मिनिट सलग पॅसेज टाईप करायला लागा. हे रोज नाही करायचं बरं का तुम्हाला, आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस. ह्यामुळे काय होईल, तुमचा जो हाताचा जो स्टॅमिना आहे तो वाढेल, जेणेकरून तुम्हाला त्या 10 मिनिटाचा दडपण येणार नाही आणि तुमची स्पीड चांगली वाढेल. तर हे अशा प्रकारे तुम्ही हे टिप्स वापरू शकता, ह्यामुळे तुमची स्पीड चांगल्या प्रकारे वाढेल. परंतु स्पीडमध्ये एक कायम भान असू द्या की आपली ॲक्युरसी चांगली असायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्पीड आणि ॲक्युरसी कशी वाढवावी या बाबतीत थोडेफार कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत. आणखीही या बाबतीत हळूहळू हळूहळू मला जसे म्हणजे हे सगळे माझ्या अनुभवातून तसेच माझ्या टीमच्या चर्चेतून मी पॉईंट लिहून ठेवले. तसंच आणखीही याच्या बाबतीत आणखी काय सुधारणा करायची तर या बाबतीत आपले नवनवीन व्हिडिओ येत जातील. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.